नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी खुशखबर. तीन योजनेचे पैसे हे लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. आता शेतकरी मित्रांनो, या तीन योजना कोणत्या आहेत, कोणत्या शेतकरी बांधवांना या सर्व योजनांचा लाभ भेटणार आणि महत्त्वाचं म्हणजे या तीन योजनेचे पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी अगोदर तुम्हाला काही महत्त्वपूर्ण अशी कामे करावी लागणार. तर मग ती कामे कोणती आहेत ही सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांना या तीनही योजनेचे पैसे हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करून घ्याव्यासाठी काही महत्त्वपूर्ण कामे त्यांना पूर्ण करावी लागणार. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची ई के वाय सी प्रक्रिया ही पूर्ण झालेली असणं महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं लँड रेकॉर्ड हे यस असणं महत्त्वाचं असणार आहे. तुमच्याकडे फार्मर I D card असणं महत्त्वाचं असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार हे तुमच्या बँकेला लिंक असणं महत्त्वपूर्ण असणार आहे. मित्रांनो, कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुमचा आधार हे तुमच्या बँकेला लिंक असणं महत्त्वपूर्ण असतं. आता ही झाली कोणकोणती महत्त्वाची कामे तुम्हाला करायची आहेत ती गोष्ट. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नक्की त्या तीन योजना कोणत्या आहेत की त्या योजनांचे पैसे आता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिली योजना म्हणजे पी एम किसानचा येणारा हप्ता. तर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसानचा येणारा हप्ता हा तेवीस जानेवारीला शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार अशी अपडेट समोर येत आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची योजना म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. आता शेतकरी मित्रांनो, जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता आहे, जो की डिसेंबरमध्येच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा व्हायला हवा होता, परंतु डिसेंबर महिनाही उलटून गेलेला आहे. आता सध्या चालू आहे तो म्हणजे जानेवारी महिना. जानेवारी महिनासुद्धा एंडिंगच्या आसपास आहे, परंतु अद्यापही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता हा जमा झालेला नाही. तर तोही हप्ता आता या हप्त्यांबरोबरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. तर मैत्रिणींनो, आता लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार आहेत. तुम्हाला तर माहीतच आहे की कालच लाडक्या बहीण योजनेचा नवीन जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरनुसार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता येणारा जो हप्ता थकीत आहे तो हप्ता लवकरच जमा होणार आहे. मैत्रिणींनो किंवा शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला तर माहीतच आहे की जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस म्हणजेच महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयांचा हप्ता हा जमा करण्यात आला होता आणि आता पुन्हा पाच फेब्रुवारीला पुन्हा जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे आणि मग आपल्याला माहीतच आहे की कुठल्याही निवडणुका असल्या की सर्व योजनेचे पैसे किंवा हप्ते हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्कीच वर्ग केले जातात. आता यामागचा सरकारचा हेतू काय आहे हे सर्वांनाच माहीत असतानाही आता मात्र निवडणुका म्हणजेच पाच फेब्रुवारी रोजी ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत या निवडणुकांपूर्वीच सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये एकूण तीन योजना म्हणजेच पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल आणि लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपये म्हणजेच पी एम किसानचे दोन हजार, नमोचे दोन हजार आणि लाडक्या बहिणीचे एकूण पंधराशे रुपये असे तीन योजनांचे एकूण पाच हजार पाचशे रुपये सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद.